काय चालू भाऊ, आराम ने?
हो हो, आराम आहे.
मन एक विषय मांडेर येतो भाऊ.
बर बर, बोला, काय विषय?
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. ते आपलं टायगर ग्रुपचं जे आहे ना, काय आता आपण बंजाराच आहे.
हां.
काय आपल्याला त्याने तर सध्याला नाही.
हां हां.
हॅलो.
हां, बोला, ऐकतोय.
मग कसं आहे, आपल्याला आपल्या जातीसाठी आपण उभा राहायला करायला, ते तुमचं सारखं चारी बाजूला चांगलं म्हणजे म्हणजे सगळं चांगलीकडे प्रतिसाद आहे. तर ते सोलापूरमध्ये पण एकदा एंट्री मारून ते ते करा की तुम्ही. म्हणजे कसं आहे, माणसाचं कसं आपल्या आपल्या जे जातीत आहे ना, ते माणसं एकमेकाचे नाही का पाय वडत जातात खालती, पण पुढचं बघत नाही.
तेच असते.
मी एक सामाजिक आहे, म्हणजे मी युवासेना आपलं उबाठाचं शहर प्रमुख आहे, उपशहर प्रमुख आहे. आज एक इच्छा झाली तुम्हाला, तुमचा नंबर आहे माझ्यापाशी, ते तुम्हाला फोन करून बोलू म्हणून इच्छा झाली म्हणून बोलालोय.
बर बर. बर बर, चांगलं आहे, त्यामध्ये काय हरकत नाही.
<laughs>
कसं असतंय दादा, आपण सर्व जाती धर्मासाठी म्हणजे काम करत असतो.
हा, हा.
आपण जात पात धर्म गरीब श्रीमंत असं बघत नाही, बरोबर?
नाही नाही, हा हा
माणूस जरी अलग असला तरी म्हणजे सांगायचा उद्देश, पण रक्त एकच आहे ना, बरोबर?
हा हा हा, रक्त एकच आहे, बरोबर.
पण हे जे काही समज कंटकत असतात ना, ते बरोबर समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करत असतात.
हम्म. नाही
त्यांच्याकडे इतकं लक्ष द्यायचं नाही, आपलं काम आपण करायचं प्रमाणे.
नाही नाही, आता मला त्या टायगर ग्रुपमध्ये आहे ना, काय आता मी माझा जन्म ठाण्यातच झालाय, आपले इथे आहे तर माझं म्हणजे तिकडे झालंय, पण आपण बसवेश्वर नगर देगाव तांडा आहे ना आपल्या सोलापूरला, तिथे इंटरेस्ट नव्हतं, पण तुमचं जे 3-4 पुण्याचं इकडचं तिकडचं व्हिडिओ बघून धाराशिवचं आहे ना, म्हणजे कसं तसलाही कोणतर माणूस असला त्याला जुटीनं मागं सपोर्ट केलं, कुठं ना कुठं काय तर कोणाचं काय तर होतंय, आपल्याच लोकांचं काय तर होईल, म्हणून एक सहज फोन केलोय, बाकी काय नाही.
बर बर. हां हां. बर बर. बर बर, चालेल चालेल. आता तुम्ही कुठले शहर अध्यक्ष आहे?
हम्म. मी आता युवा सेना उपशहर प्रमुख आहे आपलं ह्याचं उबाठा गटाचं. मग मी ते राजीनामा देणार आहे सध्याला, कारण त्याच्यातच लोक लय बेकार झाले.
बर बर.